उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी बेशरमपणाची हद्द ओलांडली आहे. मारेकऱ्यांची नावे तक्रारीत नोंदवूनही पोलीस तक्रार नोंदवण्यास तयार नाहीत. उदगीर शहरातील अशोकनगर भागात राहणारा मयत तुकाराम गणपत कांबळे याचा प्रेमसंबंधातून मुलीचे वडील, भाऊ व इतर जणांनी मिळून खून केला व त्याचे मृत शरीर बनशेळकी तलावात टाकले असल्याची तक्रार पोलीस ठाणे उदगीर ग्रामीण यांना तीस मे दोन हजार चोवीस रोजी दिली आहे. परंतु ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारत असल्याचा पुरावा द्या म्हणून तक्रार देणाऱ्या वडिलास तक्रार नोंदविणार नसल्याचे सांगितले आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी बेशरम आहेत. त्यांना तक्रार देऊनही गुन्हा नोंदवित नाहीत. यामुळेच मला उपोषण करून न्याय मागण्याची वेळ आली आहे. माझे किंवा माझ्या कुटुंबाचे बरेवाईट झाल्यास त्यास ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारीच जबाबदार असतील, असे आमरण उपोषणकर्ते यांचे म्हणणे आहे.